आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. बदलापुरात चिमुकलीवर अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde याचा पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर सर्वत्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचं अभिनंदन केलं जात आहे. दुसरीकडे शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उल्हासनगरच्या कार्यालयात देखील शिवसैनिकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला आहे.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरकार धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, Eknath Shinde साहेबांचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा, शिवसेना.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.